नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक पदासाठी पेसा या क्षेत्रातील पेपर पाहणार आहोत. तर हे व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, भारतामध्ये पशुगणना दर किती वर्षांनी केली जाते? तर ऑप्शन क्रमांक 3, भारतामध्ये दर 5 वर्षांनी पशुगणना केली जाते. तर पहिली गणना ही सन 1999 ते सन 1920 दरम्यान झाली. प्रश्न क्रमांक दुसरा, संभाजी हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले? तर ऑप्शन क्रमांक 3, प्राचार्य के घाणेकर यांनी संभाजी हे पुस्तक लिहिले आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणता किल्ला बांधला आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, प्रतापगड हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला आहे. तर त्यांच्या वडिलांनी म्हणजेच शहाजी राजे यांनी शिवनेरी हा किल्ला बांधलेला आहे. प्रश्न क्रमांक चौथा, पक्षाचा अभ्यास काय म्हणून ओळखला जातो? तर ऑप्शन क्रमांक 1, पक्षी विज्ञान हे पक्षाचा अभ्यास म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक पाचवा, केंद्रीय कापूस संशोधन संस्था पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 1, नागपूर या शहरामध्ये केंद्रीय कापूस संशोधन संस्था आहे. प्रश्न क्रमांक सहावा, अर्नाळा हा किल्ला कधी बांधण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक 2, सन 1516मध्ये अर्नाळा हा किल्ला बांधण्यात आला. प्रश्न क्रमांक सातवा, MS वर्डमध्ये Ctrl+Wचा वापर हा टिंबटिंब केला जातो. तर ऑप्शन क्रमांक 3, वर्तमान विंडो बंद करण्यासाठी MS वर्डमध्ये Ctrl+Wचा वापर केला जातो. प्रश्न क्रमांक 8, कोणत्या समितीने पंचायत राज संस्थांना घटनात्मक मान्यता मिळावी अशी शिफारस केली होती? तर ऑप्शन क्रमांक 3, LM Singhvi या समितीने पंचायत राज संस्थांना घटनात्मक मान्यता मिळावी अशी शिफारस केली होती. तर LM Sanghvi या समितीची स्थापनाही सन 1986मध्ये करण्यात आली.
प्रश्न क्रमांक 9, जैविक खतामध्ये कोणते अवजार वापरले जाते? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, फावडा हे अवजार जैविक खतामध्ये वापरले जाते. प्रश्न क्रमांक 10, 73वी घटना दुरुस्ती खालीलपैकी कोणत्या घटकाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 1, पंचायत राज संस्थांमध्ये महिलांना 33% आरक्षण मिळणार या घटकाशी 73वी ही घटना दुरुस्ती संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 11, पुढीलपैकी कोणती नदी ही महाबळेश्वरपासून उगम पावते? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, कृष्णा ही जी नदी आहे तर ती महाबळेश्वरपासून उगम पावते. प्रश्न क्रमांक 12, गणपतीपुळे हे पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 1, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये गणपतीपुळे आहे. प्रश्न क्रमांक 13, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. तर ही स्थापना सन 1873मध्ये पुणे या ठिकाणी करण्यात आली. प्रश्न क्रमांक 14, सद्भावना दिन हा कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, 20 ऑगस्ट या दिवशी सद्भावना दिन हा साजरा केला जातो. तर माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी 20 ऑगस्ट रोजी हा दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 15, आपत्ती व्यवस्थापन कायदा हा कधी अंमलात आला? तर ऑप्शन क्रमांक 3, 2005मध्ये आपत्ती व्यवस्थापन हा कायदा अंमलात आला. प्रश्न क्रमांक 16, माहिती तंत्रज्ञान कायदा 66F हे कलम कशाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 4, सायबर दहशतवाद यांच्याशी माहिती तंत्रज्ञान कायदा 66F हे कलम संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 17, भारताची सर्वाधिक सीमा ही कोणत्या देशाला लागून आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, बांगलादेश या देशाला भारताची सर्वाधिक सीमा ही लागून आहे. प्रश्न क्रमांक 18, भारताने किती वेळा T20 विश्वचषक क्रिकेट हे जिंकलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, भारताने 2 वेळा T20 विश्वचषक क्रिकेट हे जिंकलेलं आहे. प्रश्न क्रमांक 19, खालीलपैकी कोणती मेंढीची जात नाही? तर ऑप्शन क्रमांक 1, भदावरी ही मेंढीची जात नाही.
प्रश्न क्रमांक 20, भारत हा जगातील सर्वात मोठा टिंबटिंब उत्पादक देश आहे. तर ऑप्शन क्रमांक 1, भारत हा ताग उत्पादनामध्ये जगातील सर्वात मोठा देश आहे. प्रश्न क्रमांक 21, ट्रिटिकल हे कोणत्या दोन वनस्पतीचे क्रॉस आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, ट्रिटिकल हे गहू आणि राई या दोन वनस्पतीचे क्रॉस आहे. प्रश्न क्रमांक 22, उत्तर प्रदेशामध्ये कुंभमेळावा हा उत्सव कोणत्या नद्याच्या संगमावर साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 1, गोदावरी, यमुना आणि पौराणिक सरस्वती या नद्याच्या संगमावर उत्तर प्रदेशामध्ये कुंभमेळावा हा उत्सव साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 23, खालीलपैकी कोणता भारताचा पहिला 100% सेंद्रिय केंद्रशासित प्रदेश बनलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 1, लक्षद्वीप हे भारताचा पहिला 100% सेंद्रिय केंद्रशासित प्रदेश हा बनलेला आहे. प्रश्न क्रमांक 24, सर्टिफाईड सीडचा टॅग हा कोणत्या कलरचा असतो? तर ऑप्शन क्रमांक 2, निळ्या या कलरचा सर्टिफाईड सीडचा टॅग असतो. प्रश्न क्रमांक 25, उज्ज्वला ही योजना कधी सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक 3, 2016मध्ये उज्ज्वला ही योजना सुरू झाली. प्रश्न क्रमांक 26, जैविक खत पासून प्रश्न क्रमांक 26, जैविक हे खत कशापासून बनवले जाते? तर ऑप्शन क्रमांक 2, सेंद्रिय पदार्थापासून जैविक खत हे बनवले जाते. तर जैविक खताची व्याख्या पाहूया. हवेतील नत्र शोधून, साठवून नंतर पिकांना उपलब्ध करून देणाऱ्या सूक्ष्मजीवाची वाढ करून त्यापासून तयार केलेल्या अथवा अशा जीवाणूचे संवर्धन करणाऱ्या मिश्रणाला जैविक खत असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 27, पोमोलॉजी हे कशाच्या संदर्भात आहे? तर ऑप्शन क्रमांक 1, पोमोलॉजी हे फळे यांच्याशी संदर्भात आहे. प्रश्न क्रमांक 28, घनकचरा व्यवस्थापन म्हणजे काय? तर ऑप्शन क्रमांक 4, वरील सर्व. तर पहा, कचरा वर्गीकरण, कचरा नष्ट करणे आणि तिसरा आहे बघा कचरा गोळा करणे म्हणजेच घनकचरा व्यवस्थापन होय.
प्रश्न क्रमांक 16, भारतात किती कृषी हवामान झोन आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, भारतात एकूण 15 कृषी हवामान झोन आहेत. प्रश्न क्रमांक 30, जैविक खतांमध्ये कोणत्या घटकाचा समावेश होत नाही? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, पारा या घटकाचा समावेश हा जैविक खतामध्ये होत नाही. प्रश्न क्रमांक 31, भारतात समुदाय विकास कार्यक्रम कधी सुरू करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक 2, सन 1952मध्ये भारतात समुदाय विकास कार्यक्रम हा सुरू करण्यात आला. प्रश्न क्रमांक 32, खोदकाम करण्यासाठी कोणत्या अवजाराचा वापर करतात? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, कुदळ या अवजाराचा वापर हा खोदकाम करण्यासाठी करतात. प्रश्न क्रमांक 33, भारतामध्ये माहितीचा अधिकार हा कायदा कधी अंमलात आला? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, 2005 या वर्षी भारतात माहितीचा अधिकार हा कायदा अंमलात आला. प्रश्न क्रमांक 34, वांद्रे वरळी सेतू पुढीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 2, मुंबई या ठिकाणी वांद्रे वरळी सेतू आहे. प्रश्न क्रमांक 35, गाईला किती गर्भपिशव्या असतात? तर ऑप्शन क्रमांक 2, गाईला एक गर्भपिशवी असते. प्रश्न क्रमांक 36, फळाच्या उत्पादनाला काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 2, फलोत्पादन असे फळाच्या उत्पादनाला म्हणतात. प्रश्न क्रमांक 37, खालीलपैकी द्राक्षावर करण्यात येणारी प्रक्रिया कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, छाटणी ही द्राक्षावर करण्यात येणारी प्रक्रिया आहे. प्रश्न क्रमांक 38, मृदा विरहित शेतीमध्ये कशाचा समावेश होत नाही? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, मातीचा समावेश हा मृदा विरहित शेतीमध्ये होत नाही. प्रश्न क्रमांक 39, राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघाला कोणत्या नावाने ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक 1, नाफेड या नावाने राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघाला ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 40, महाराष्ट्रामध्ये पंचायत राज व्यवस्था ही कधी अंमलात आली? तर ऑप्शन क्रमांक 1, 1 मे सन 1962मध्ये महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था ही अंमलात आली.
प्रश्न क्रमांक 41, कोणत्या घटकामुळे मातीचा रंग काळा होतो? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, ह्युमस या घटकामुळे मातीचा रंग हा काळा होतो. प्रश्न क्रमांक 42, अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य शासन संस्था ही कधी स्थापन करण्यात आली होती? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, सन 1926मध्ये अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य शासन संस्था ही स्थापन करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 43, पंचायत राज दिन म्हणून कोणता दिन साजरा करतात? तर ऑप्शन क्रमांक 1, 24 एप्रिल हा दिन पंचायत राज दिन म्हणून साजरा करतात. प्रश्न क्रमांक 44, पुढील वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. तर पहा, मी काहीही चुकी केली नव्हती पण तरीही तो माझ्यावर रागावला या वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. तर ऑप्शन क्रमांक 3, वरील वाक्य हे संयुक्त वाक्य या प्रकाराचं आहे. प्रश्न क्रमांक 45, बागेत रंगीबेरंगी फुले उमलली होती या वाक्यातील विशेषण ओळखायचं आहे. तर ऑप्शन क्रमांक 1, बागेत रंगीबेरंगी फुले उमलली होती या वाक्यातील रंगीबेरंगी हे विशेषण आहे. प्रश्न क्रमांक 46, डांगी ब्रीड हे मूळचे टिंबटिंब या राज्यातील आहे. तर ऑप्शन क्रमांक 4, डांगी ब्रीड हे मूळचे महाराष्ट्र या राज्याचे आहे. प्रश्न क्रमांक 47, धारवड येथे कृषी विद्यापीठाने प्रसारित केलेला भारतातील पहिला रंगीत कापसाचा वाण टिंबटिंब आहे. तर ऑप्शन क्रमांक 1, धारवाड येथील कृषी विद्यापीठाने प्रसारित केलेला भारतातील पहिला रंगीत कापसाचा वाण हा ऑप्शन क्रमांक 1 DDCC1 हा आहे. प्रश्न क्रमांक 48, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत ग्राम पातळीवरील वार्षिक आराखड्यात समाविष्ट करावयाच्या कामाची निवड ही कोणामार्फत केली जाते? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, कामाची जी निवड आहे तर ती ग्रामसभा यांच्यामार्फत केली जाते. प्रश्न क्रमांक 49, खालीलपैकी कोणते खत हे नैसर्गिक आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, कंपोस्ट हे खत नैसर्गिक आहे.